नमस्कार मित्रांनो, मी बालाजी पाटील चाकूरकर बोलतो. नजीकच्या काळामध्ये मराठवाडा पदवीधर मतदारसंघाची निवडणूक होऊ घातलेली आहे. त्याकरिता पात्र मतदार नोंदणीचा कार्यक्रम सध्या चालू आहे. विविध शाखेमधून पदवी प्राप्त केलेल्या मार्च दोन हजार बावीसपर्यंतच्या सर्व पदवीधारकांनी सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत आपापल्या नजीकच्या तहसील कार्यालयामध्ये आपले ओरिजिनल डॉक्युमेंट्स दाखवून आपण ऑफलाईन नोंदणी करू शकतो आणि ऑनलाईन पण नोंदणी आपण करू शकतो. ओरिजिनल डॉक्युमेंट स्कॅनिंग करून ऑनलाईन नोंदणी पण करू शकतो. चला तर मग दोन हजार बावीस मार्चपर्यंत पदवी प्राप्त केलेल्या सर्व पदवीधारकांनी, युवक आणि युवतींनी मोठ्या संख्येनं आपली ही मतदार नोंदणी करावी आणि मराठवाडा पदवीधर मतदारसंघामधला आपल्या हक्काचा उमेदवार विधानसभागृहामध्ये पाठवण्यासाठी मतदानाचा पवित्र हक्क बजा हक्क बजावण्यासाठी आपण मतदार व्हावे, अशा प्रकारचं आवाहन मी बालाजी पाटील चाकूरकर अत्यंत कळकळीनं करतोय. तर चला मग वेळ कशाला लावता, आजच आपली मतदार नोंदणी करून घ्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.